Jalgaon Jamod व संग्रामपूर तालुक्यातील अकोट खंडवा रेल्वे प्रोजेक्ट भूसंपादनग्रस्त शेतकऱ्यांनी अखेर आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे. सदर उपोषणास एकूण 20 शेतकरी आमरण उपोषणाकरिता बसलेले असून 50 पेक्षा अधिक शेतकरी साखळी पद्धतीने उपोषण करीत आहेत. 15 मे 2023 रोजी प्रसिद्ध झालेल्या अधिसूचनेनुसार प्रस्तावित अकोट खंडवा रेल्वे प्रकल्पातील भूसंपादन तुघलकी पद्धतीने सुरू असून शेतकऱ्यांना सारासर वाऱ्यावर सोडल्याचे चित्र आहे. सदर शेतकऱ्यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, महसूल मंत्री, बुलढाणा जिल्हा पालकमंत्री, बुलढाणा जिल्हा खासदार, जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार, जिल्हा मोबदला समिती उपसचिव, भूसंपादन मंत्रालय अधीक्षक भूमी अभिलेख, जिल्हाधिकारी बुलढाणा, भूसंपादन अधिकारी जळगाव जामोद, तहसीलदार जळगाव जामोद इत्यादींना वारंवार निवेदने, तक्रारी व हरकत अर्ज दाखल करून कुठलाही प्रतिसाद न मिळाल्याने अखेर शेतकऱ्यांनी आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबला. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे, जळगाव.
आज अकोट खंडवा रेल्वे मार्ग भूसंपादन ग्रस्त शेतकऱ्यांनी अखेर आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे. मागील 6 महिन्यापासून भूसंपादन अधिकारी व तहसील कार्यालय याच्या चकरा मारू मारू स्वतः चपला घासून आज हा शेतकरी वैफल्यग्रस्त झाला आहे आणि आपल्या रास्त व योग्य मागण्यांकरता पण आज उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागत आहे याची लाज वाटत आहे. आम्ही शेतकरी, आमची शेती मागच्या 20 वर्षापेक्षा अधिक काळापासून बागायती आहे. आम्ही दिलेल्या पत्रानुसार तहसीलदार मॅडम यांच्या आदेशानुसार पंचनामे झाले. पंचनाम्यामध्ये स्पष्ट नमूद आहे की इथे बहुवार्षिक पीक आहेत, शेतीमध्ये विहीर आहे, ट्यूबवेल आहे, पाईपलाईन आहे आणि तरीही आमचा सातबारा जिरायती आहे. आम्हाला मिळालेल्या मूल्यांकनवरती मूल्यांकन बागायतीचे आहे, परंतु सातबारा जिरायती आहे. आम्ही वेळोवेळी मागणी केली की आमच्या शेतामध्ये असलेले झाडं, आमच्या शेतामध्ये असलेल्या इतर सुविधा यांची सविस्तरपणे नोंद असलेला GMR आम्हाला मिळावा, परंतु अधिकारी हास्यास्पद उत्तर देत आहेत व सर्व निवाडे व झाल्यानंतर व तुम्हाला मोबदला मिळाल्यानंतर GMR देऊ अशी भाषा बोलत आहेत. आज जर ही शेतीची नोंद बागायती झाली नाही, तसेच जे सर्व सुविधा तिथे उपलब्ध आहेत त्याचे जर मूल्य आम्हाला मिळाले नाही तर आम्हाला आत्महत्याशिवाय पर्याय नाही आणि आत्महत्या केल्यापेक्षा आम्ही आमरण उपोषणाचा आज मार्ग निवडला आहे. आत्महत्या करून मेल्यापेक्षा उपोषण करून मरू असा आम्ही निर्धार केलेला आहे. आणि जर ह्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आमच्या शेतातली एक इंचही जागा आम्ही या सरकारला संपादित करू देणार नाही, हा आम्ही निर्वाणीचा इशारा देत आहे. आमची अपेक्षा आहे की आज संध्याकाळपर्यंत तत्सम अधिकारी इथे येऊन आमच्या मागण्या मान्य करतील व तसे लेखी आश्वासन आम्हाला देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. धन्यवाद.